हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज माझी मुलगी आली आहे आणि पहा तिला म्हणजे सुट्टी होती पाच सहा दिवस, तेव्हा ती आली होती. आणि मी तिला विचारत होते तुला कसं वाटतं इकडे येऊन, तर तो तिचं तोंड नव्हती दाखवत ती आणि म्हणत होती काय नाही बरं वाटते. तर अशी माझी मुलगी आहे, खूप भोळी ती, म्हणजे अशी जास्त काही हे नाही आहे, स्वतःच नसते. अशी माझ्यापाशी येऊन बसली होती. म्हणजे आमचं तिथं बसायचंच केलं आहे, तर तिथं होती ती. तर ती सांगते तिकडच्या मुली कशा आहेत कशा नाही. तरी तिला फोटो काढायचा होता म्हणून तिने माझा ड्रेस घातला होता हा, जो मी पण शिवून घेतला. म्हणजे माझा नवरा म्हटला कधी त्योहार आले तर घाल, म्हणून त्याच्या इच्छेखातर मी असे दोन तीन ड्रेस शिवून घेतलेत, जे कपडे त्यानेच ऑर्डर केले होते माझ्यासाठी. तर माझी मुलगी म्हणत होती मम्मी मला फोटो काढायचे मी घालते, तर ती ते घालून दाखवत होते, ओढणी अशी घ्यायची, असं घ्यायचं, डोक्यावर घ्यावं लागतंय तेव्हा चांगलं दिसतं. तर तिला शिकवत होते असं कर. आणि इथं मुलगी करते आहे सोयाबीन चिल्ली. आता तिला स्वयंपाक येतोय तर नवीन नवीन भाज्या शिकली आहे. ही चिल्ली म्हणजे तिला सोयाबीन चिल्ली, अजून दही भेंडी बऱ्याचशा भाज्या शिकली ती. आणि मला पण म्हणत होती मम्मी तू पण कर. स्वयंपाक झाल्यावर मी इथं किचन पुसून घेतलं आहे, कारण किचन धुतलं ना आपण किचन ओटा तर पुसून घेतल्यावर फ्रेश वाटतं, म्हणून मी इथं पुसून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता कसं दिसतंय.